नमस्कार मित्रांनो, आज आपण सरळ सेवा या परीक्षेला वारंवार विचारण्यात येणारे महत्त्वपूर्ण प्रश्न बघणार आहोत. तर कुठलाही प्रश्न स्किप न करता प्रश्न पूर्ण बघा. प्रश्न एक आहे, ग्लुकोजचे रूपांतर इथिल अल्कोहोलमध्ये करण्यासाठी कोणते संप्रेरक वापरतात? उत्तर आहे झायमेज हा संप्रेरक वापरतात. प्रश्न दोन, एक ग्राम प्रथिनांपासून रिकामी जागा ऊर्जा मिळते. तर ते आहे चार किलो कॅलरी ऊर्जा मिळते. प्रश्न तीन, मेदापासून किती ऊर्जा म्हणजेच उष्मांक मिळते? उत्तर आहे नऊ किलो कॅलरी. प्रश्न चार, रिकामी जागा हे शरीरातील कॅल्शियम व फॉस्फरसच्या आंतरिक मात्रेसाठी जबाबदार आहे. उत्तर आहे जीवनसत्व ड. प्रश्न पाच, आहारातील ऊर्जेचे प्रमुख स्रोत कोणते आहे? ते आहे कर्बोदके. प्रश्न सहा, दुसरा पंचवार्षिक योजनेत रिकामी जागाला अग्रक्रम देण्यात आला. उत्तर आहे दुसऱ्या पंचवार्षिक योजनेमध्ये जड व मूलभूत उद्योग याला अग्रक्रम देण्यात आलं होतं. प्रश्न सात, अकराव्या पंचवार्षिक योजनेचे प्रमुख उद्दिष्ट कोणते होते? उत्तर आहे स्त्रिया आणि मुलींमधील ॲनिमियाचे प्रमाण योजना अखेरीस पन्नास टक्के आणणे. प्रश्न आठ, भारताची पहिली पंचवार्षिक योजना केव्हापासून सुरू झाली? उत्तर आहे एक एप्रिल एकोणीसशे एकावन्न. प्रश्न नऊ, चौथी पंचवार्षिक योजना कोणत्या साली सुरू झाली? उत्तर आहे एकोणीसशे एकोणसत्तर. प्रश्न दहा, राज्य नियोजन आयोगाचे अध्यक्ष कोण असतो? तर ते आहे मुख्यमंत्री. प्रश्न अकरा, मुडीमन समिती का नेमण्यात आली होती? उत्तर आहे इसवी सन एकोणीसशे एकोणवीसच्या कायद्याची चौकशी करण्यासाठी मोदी मुडीमन समिती नेमण्यात आली होती. प्रश्न बारा, कोणत्या कायद्याने अस्पृश्यता समाप्त करण्यात आली होती? उत्तर आहे एकोणीसशे पंचावन्नचा कायदा. प्रश्न तेरा, ब्रिटिश काळात रयतवारी पद्धतीचा प्रारंभ कोणत्या प्रांतात झाला? तर ते आहे मद्रास आणि मुंबई प्रांतात. प्रश्न चौदा, ब्रिटिशांनी शेतसारा वसूल करण्यासाठी कोणत्या पद्धतीचा वापर केला होता? तर ते आहे जमीनदारी आणि रयतवारी या पद्धतीचा वापर केला होता. प्रश्न पंधरा, एल्फिन्स्टनने कॉर्नवालिस व मनरो यांच्या प्रचलित महसूल पद्धती नाकारून तिसरी कोणती पद्धत स्वीकारली? उत्तर आहे मौजेवारी पद्धत. प्रश्न सोळा, कोणत्या पद्धतीत शासकीय अधिकारी सरळ शेतकऱ्यांकडून जमीन महसूल वसूल करीत असे? तर उत्तर आहे रयतवारी पद्धत. प्रश्न सतरा, महाराष्ट्रातील कोणत्या भागात बेसॉल्ट खडकाची जाडी सर्वात जास्त आहे? तर ते आहे पश्चिमेकडील भागात बेसॉल्ट खडकाची जाडी सर्वात जास्त आहे. प्रश्न अठरा, महाराष्ट्र पठाराची निर्मिती कशाने झाली?
तर उत्तर आहे महाराष्ट्र पठाराची निर्मिती भ्रंशमूलक उद्रेकने झाली होती. प्रश्न एकोणवीस, जोगेश्वरी लेणी कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? उत्तर आहे मुंबई उपनगर. प्रश्न वीस, महाराष्ट्राच्या पठारी विभागामध्ये रिकामी जागा मृदा मोठ्या प्रमाणात विखुरलेली आहे. उत्तर आहे काळी मृदा. प्रश्न एकवीस, या सरोवराची निर्मिती उल्कापातापासून झालेली आहे. उत्तर आहे लोणावर सरोवर. प्रश्न बावीस, महाराष्ट्र पठारावरील सर्वात मोठे नदी खोरे कोणते आहे? ते आहे गोदावरी खोरे. प्रश्न तेवीस, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणती नदी ही खचदरीतून वाहते? ती आहे तापी नदी. तापी आणि नर्मदा नदी ही महाराष्ट्राच्या खचदरीतून वाहत असते. प्रश्न पंचवीस, खालीलपैकी कोणत्या नदीला कोल्हापूर जिल्ह्याची जीवनदायिनी म्हणतात? तर ती आहे पंचगंगा नदी. प्रश्न सव्वीस, भारतीय राज्यघटनेच्या सरनाम्यामध्ये खालीलपैकी कशाचा प्रथम उल्लेख करण्यात आला आहे? तर ते आहे न्याय. प्रश्न सत्तावीस, सतरा जून एकोणीसशे अठ्ठेचाळीसला घोषित करण्यात आलेला भाषावार प्रांतरचना आयोगाचे अध्यक्ष कोण होते? तर ते आहे न्यायमूर्ती एस के दार. प्रश्न अठ्ठावीस, संसदेने नागरिकत्वाचा कायदा केव्हा संमत केला? तर ते आहे नागरिकत्व कायदा एकोणीसशे पंचावन्नला. प्रश्न एकोणतीस, उच्च न्यायालय कोणत्या कलमांतर्गत विशेष आदेश जारी करतात? तर ते आहे कलम दोनशे सव्वीस आणि सर्वोच्च न्यायालयाचं आहे कलम बत्तीस. प्रश्न तीस, डॉक्टर बी आर आंबेडकर यांनी संविधानाच्या कोणत्या कलमास भारतीय संविधानाचा आत्मा मानला आहे? ते आहे कलम बत्तीस. प्रश्न एकतीस आणि हा शेवटचा प्रश्न तुमच्याकरिता, भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या कलमात सहा ते चौदा वयोगटातील सर्व मुलांसाठी मोफत व सक्तीच्या शिक्षणाची तरतूद केली आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर कमेंट करून नक्की सांगा मला. मित्रांनो, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमचा दररोज प्रश्नांचा सराव होण्यास मदत होईल.